नमस्ते सिंधुदुर्गवासी, मी पराग दीपक चव्हाण. चार जुलै रोजी आत्महत्याग्रस्त श्री सौप्रिया पराग चव्हाण यांचा मी पती आहे. मी काही तुमच्या जनतेसमोर काही गोष्टींचा तथ्य समोर आणण्यासाठी म्हणून आज सर्वप्रथम मीडियाच्या समोर आलेलो आहे. माझं सांगणं असंच आहे की काही गोष्टी ज्या आहेत त्या पोलीस तपासामध्ये योग्य त्या मार्गाने होत नाही आहेत. पोलिसांवरती कोणता राजकीय दबाव आहे हा त्यांनाच माहिती. कारण दहा ऑगस्ट रोजी मी सदर प्रकरणाच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना पत्रव्यवहार केलेला आहे ईमेलद्वारे. तसंच त्या ईमेलना काही प्रतिसाद पण मला मिळालेला आहे. पण मी सर्वसामान्य जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की आपण जिल्ह्यामध्ये ज्या लोकांना आपले प्रतिनिधी म्हणून निवडून आणतो त्या प्रतिनिधी किती आपल्यासाठी कामं करतात आणि आरोपींसाठी कामं करतात याचे लोकांनी दक्षता घ्यावी. तसंच सदर प्रकरण हे इथे जिल्हास्तरीय काहीच होत नसल्यामुळे मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींच्या कानावर घातलेले आहेत. आता माझं पुढचं पाऊल म्हणजे मी सदर प्रकरणाची संपूर्ण माहिती आपले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांच्यापर्यंत हे प्रकरण नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच वेळप्रसंगी मी आणि माझी लहान मुलगी जर काहीच न्याय मिळाला नाही तर उपोषणाला बसू येत्या एस पी ऑफिसच्या समोर, हे पण मी तुम्हाला सांगण्यात येईल.